amravati शहरात सर्वात जास्त अवैध गोवंश तस्करीसह अवैध दारू गांजाची तस्करी केल्या जात असल्याची माहिती पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर उघडकीस आली. मात्र आता मध्य प्रदेश बॉर्डरवर येणाऱ्या धारणी पोलिसांना गोवंश तस्करी, अवैध गांजासह अवैध दारू वाहनांची तपासणीचा विसर पडून त्यांनी इतर दुचाकी, चारचाकी वाहने तपासणी मोहीम हाती घेतल्याने चर्चेला उधाण आले आहे. आधीच धारणी पोलिसांनी नाकाबंदी करून वाहने तपासली असती तर अनेक अवैध तस्करीचा भांडाफोड झाला असता, हे मात्र खरं. सावधान वाहन चालकांनो, आपल्या वाहनाची कागदपत्रे ओके ठेवा, अन्यथा चालन मिळणार. धारणी पोलीस ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनात P S I Ishwar Solanke, P S I Satish Jhalte यांनी ऑन the road चालन कारवाईला सुरुवात केली आहे. धारणी तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांकडे मोटरसायकल आर सी लायसन्स नसल्याने अठ्ठावीस फेब्रुवारीला धारणी पोलीस स्टेशन अंतर्गत आर सी लायसन्स तपासणी मोहीम राबविण्यात आली. यावेळी उपस्थित पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ishwar Solanke, P S I Satish Jhalte, traffic police Bandu Chakre, Ram Solanke, police constable Mishra, Ashish Mentakar, home guard Yogesh Rathod, Rupesh Waghmare, Nitesh Malviya, Krishna Pande, Kashinath Durve यांनी कारवाई केली आहे. मात्र याच धारणी शहरात इतर गावी जाताना अनेक चारचाकी वाहनातून ओव्हरसीट प्रवाशांना वाहनात बसवून वाहतूक केली जात असते. याचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल सुद्धा झाले आहेत. त्या ओव्हरलोड साहित्य आणि अक्षमता प्रवाशी वाहनांच्या कारवाईचे काय? एवढेच नाही तर याच मेळघाटातील धारणी तालुक्याच्या बॉर्डरवर मध्य प्रदेश राज्याची सुरुवात होत असताना याच राज्यातून अवैध गोवंश तस्करी, अवैध गांजा दारूची मोठ्या प्रमाणात तस्करी केल्या जात असते. याच राज्यातून धारणी बॉर्डरवरनं amravati शहरात अवैध तस्करी केली जाते. मग आधीच नाकाबंदी करून वाहने तपासणी मोहीम राबवली असती तर amravati शहरात याआधी अनेक कारवाई झाल्या नसत्या. मात्र अशा धडक कारवाई मोहिमेचा विसर पडून फक्त नाममात्र कारवाई दाखवण्याकरिता ही वाहने तपासणी मोहीम तर नाही ना, अशा चर्चाला आता धारणी शहरात उधाण आले आहे.
किसकी गाड़ी है? क्या नाम है? नंबर क्या है? हाँ? नंबर प्लेट लगाने जा रहा है। नंबर तो बता क्या है?
विदाउट नंबर प्लेट मोहीम. आगेचा नंबर प्लेट जर नाही रहा तो पाच सौ रुपये उसका फाइन है.
का नंबर?
हाँ?
कागदपत्र लागतील, गाडीचा नंबर तुटला.